रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. तर उद्याचा दिव्य दिवस म्हणजे दत्त जयंती. आपण सारे सारे भक्त मन शांत करून छातीमध्ये एक प्रेमाचा दीप लावून भगवान दत्तात्रेयांच्या चरणी बसलो आहोत. कधी कधी आयुष्यात मन ओझे होते, परिस्थिती वाऱ्यासारखी उलटी धावते आणि आपण प्रश्न विचारतो, माझं काय, माझा देव कोण, कुठे आहे देव? तर त्या क्षणी एक हलकीशी पाखरं जशी खिडकीवर येऊन बसते तशी भावना मनाला सांगते, मी आहे श्री दत्तात्रेय, मी तुझ्या आत आहे. आज आपण फक्त माहिती जाणून घेणार नाही, आज आपण श्री दत्तांची अनुभूती घेणार आहोत. ते कसे भेटतात भेटतात ते कसे सांगतात आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काय करावं, काय टाळावं हे सगळं आपण एका सुंदर कथेमधून शिकणार आहोत. तर एक प्राचीन काळ, गिरींनी वेढलेले एक शांत गाव. गावात गंगादेवी नावाची एक वृद्ध स्त्री राहत होती. तिच्या डोळ्यात प्रेम भरलेलं, पण हृदयात एक रिकामपण. वर्षानुवर्षे ती दत्तांच्या नामस्मरणात दिवस घालवत असे, पण एक प्रश्न तिच्या मनात कायम घोंगावत असे, दत्त मला कधी भेटतील? मी त्यांच्या पायाला स्पर्श करून एकदा म्हणेन, बाबा मी आलोय. तिला वाटायचं की दत्त म्हणजे एखाद्या सोन्याच्या सिंहासनावर बसलेली भव्य मूर्ती, तेजालेले रूप, हातात कमंडलू. पण दत्तांचे मार्ग वेगळे असतात. एक दिवस दत्त जयंतीची सकाळ. गावात उत्सवाची तयारी सुरू होती. सर्वजण उत्साहाने जागे झाले होते. गंगादेवीनेही घर झाडलं, दिवा लावला, दत्तांची मूर्ती स्नान घालून सुंदर फुलांनी सजवली आणि मग ती देवळाकडे निघाली. रस्त्यात तिला एक वृद्ध अशक्त भिकारी दिसला. हिवाळ्याने थरथर कापत होता. लोक त्याला चुकवत पुढे चालले होते. गंगादेवीच्या मनाने सांगितलं, आज दत्त जयंती, आज कोणालाही मदत केली तर ते थेट दत्तांना पोहोचणार. तिने तो वृद्ध आपल्या घरी आणला, त्याला गरम भाकरी दिली, गुडाचा तुकडा दिला, चटई टाकली आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो वृद्ध म्हणाला, आई, आज तू फक्त भाकरी नाही दिलीस, भावना दिलीस. ज्याच्या मनात करुणा आहे त्याच्या घरी मी स्वतः पावलांनी जातो. गंगादेवी थोडी चकित झाली. ती पाण्याचा लोटा भरून आण आणायला मागे गेली आणि परत आली तर वृद्ध नव्हते तिथे. अंगणभर दत्तांचा सुवास.
दीपाचा प्रकाश स्वतःच तेजाळत होता. आकाशात मंद आवाज, आई, दत्त जयंती म्हणजे पूजापाठ नाही, दत्त जयंती म्हणजे करुणा. जो दुसऱ्यांच्या वेदनेला स्वतःची समजतो त्याने माझ्या दर्शनाचा अधिकार मिळवला. हे बोलून आकाश पुन्हा शांत. देवी तेव्हा गंगादेवीला उमगलं, दत्त जयंतीच्या दिवशी जे करावे आणि जे करू नये त्याचं उत्तर दत्तांनीच दिलं होतं. तर आता दत्त जयंतीला काय करावे हे ऐकूयात. त्या दिवशी गावातील लोकांनी गंगादेवीकडून हा अनुभव ऐकला आणि प्रत्येकाच्या मनात एक उतरलं. दत्त जयंतीला दत्तांची पूजा मंदिर मंदिरात कमी पण मनात जास्त केली जाते. श्री गुरुचरित्रात असं सांगितलं जातं की भक्ती म्हणजे केवळ श्लोक नाही, भक्ती म्हणजे व्यवहार. त्या गावाने त्या दिवसापासून दत्त जयंतीचे नियम असे पाळायला सुरुवात केली. तर पहिला नियम कोणता होता? पहिला नियम स्वच्छता आणि सत्व. सकाळी स्नान करून घर स्वच्छ करून दत्तांचे नामस्मरण. घरात सत्वगुण वाढवण्यासाठी तुपाचा दिवा लावायचा, कारण दत्तांचा वास त्या घरात येतो जिथे अग्नी शुद्ध असतो. दुसरा म्हणजे ब्रह्मचर्य व संयम. या दिवशी शरीर आणि मन दोन्हींवर संयम ठेवणे याला सहगमन न करणे म्हटलंय. म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आजच्या दिवशी विचलित न होऊ देणे. हा दिवस पूर्णतः दत्तांच्या चरणांमध्ये वाहून द्यायचा. तिसरा नियम म्हणजे सात्विक आहार. सात्विक आहार खूप महत्त्वाचा असतो. दत्त जयंतीला तामसी व राजसी पदार्थ टाळणे, लसूण, कांदा, मांसाहार, दारू यांना पूर्ण निरोप देणे, कारण आजचे अन्नही दत्तांना समर्पित असते. दान आणि परोपकार, दत्तांची खरी पूजा. गंगादेवींनी वृद्धाला मदत केली तशीच आज कोणाला तरी मदतीचा हात द्या. एखाद्या भुकेलेल्या भोजन आणि एखाद्या गरजूला वस्त्र, एखाद्या निराशेला शब्द. दत्त प्रत्यक्ष येत नसले तरी तेथे जेथे दया असते तेथे दत्त असतात. पाचवा नियम म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. रोज वाचता येत नसेल तरी आज तेरावे, चौदावे आणि पंधरावा अध्याय नक्की वाचा. ही अध्यात्माची नाडी आहे. दत्तांच्या लीलांची अनुभूती यात मिळते. आणि आपल्या ह्या चॅनलवर उद्या संपूर्ण श्री गुरुचरित्र पारायण येणार आहे एका दिवसाचे, नक्की व्हिडिओ पहा. आता सहावा ध्यान व जप. ओम श्री दत्तात्रेय नमः किंवा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा दत्तगुरु महाराज की जय.
असा जप करावा, मन शुद्ध होते. जिथे जप आहे तिथे भय राहत नाही. दत्त जयंतीला आता काय करू नये? तर गावातील मुलांनी त्या वृद्ध भिक्षुकाचा अद्भुत अनुभव पाहिल्यानंतर नेमकं काय टाळावं हे समजलं. पहिली गोष्ट म्हणजे कोणालाही दुखवू नये. या दिवशी वाद, राग, कटू शब्द हे सर्व दत्तांना अरुचकर आहे, कारण दत्त म्हणजे शांती आणि समता. दुसरा म्हणजे तामसी वृत्ती टाळा. दारू, मांसाहार, अतिझोप, आळस, चिडचिड हे सर्व अशुद्धेला वाढवतात आणि ज्या दिवशी भगवान स्वतः पृथ्वीवर फिरत असतात त्या दिवशी अशी कृती पापसम आहे. आता तिसरी गोष्ट कोणती आहे तर कोणत्याही जीवाला त्रास देऊ नये. दत्तगुरु चोवीस गुरु मानतात. कुत्रा, साप, पक्षी, अग्नी, वारा, चंद्र, सूर्य, म्हणून जीवदया अत्यंत महत्वाची आहे. आता एक छोटीशी दुसरी कथा ऐकूया. दत्तांची चवळी. गावात एक सातेरी नावे नावाची एक तरुणी एक मुलगी होती. तिच्या मनात खूप भक्ती पण अज्ञान जास्त. तिला वाटे दत्त जयंती म्हणजे मोठी पूजा, दिवे, शंभर दिवे, महाप्रसाद. एक दुष्काळ पडला, गावात अन्नाचा तुटवडा पडला. सातारी सातेरीकडे अन्न होते, पण तिला वाटलं मी दत्तांसाठी मोठा प्रसाद बनवेन. घरात ती स्वयंपाक करणार इतक्यात दारात एक उपाशी कुत्रा उभा. तो कुरकुरीत तो कुरकुरत होता. सातेरी म्हणाली, नको, हा प्रसाद दत्तांसाठी आहे. तिने कुत्र्याला हकललं. रात्री स्वप्नात श्री दत्त आले आणि म्हणाले, बाळा, मी दारात आलो होतो, तू मला उपाशी परत पाठवलंस. सातेरीच्या डोळ साता सातेरीचे डोळे उघडले. तिने मनात म्हटलं, दत्त जयंती म्हणजे दत्तांना खुश करण्याचा दिवस नाही, दत्तांच्या रूपातील जीवांना खुश करण्याचा दिवस आहे. त्यापासून गावात एक म्हण झाली, ज्या घरी जीवांना अन्न त्या घरी श्री दत्तांचे चरण. भक्तांनो, दत्त जयंती म्हणजे भव्य मांडव नव्हे, दत्त जयंती म्हणजे मनातला दिवा. एका क्षणासाठी मन शांत करा आणि दत्तांच्या पावलांचा आवाज ऐका. ते म्हणतात, मी तुला कधी सोडलं नाही, तुझ्या आनंदात मी नाचलो, तुझ्या दुःखात मी रडलो, पण तू मला कधी शोधलंस का? आजच्या दिवसापासून आपण एक वचन घ्यायचं, दुसऱ्यांच्या वेदनेला उत्तर देणं म्हणजे दत्तांची पूजा, दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी होणं म्हणजे दत्तांची प्रसन्नता. आणि शेवटी मनात अत्यंत प्रेमभाव ठेवून हेच म्हणू, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा कृपा करा दिनांवर. दत्तगुरु महाराज की जय. आज इतक्या प्रेमाने, इतक्या भक्तिभावाने तुम्ही माझ्यासोबत दत्त जयंतीचा हा प्रवास केला, यासाठी मी मनापासून तुमची आभारी आहे. एक छोटंसं सांगू का?
तुमचा प्रत्येक लाईक, प्रत्येक कमेंट, प्रत्येक सबस्क्राईब हा फक्त नंबर नसतो. मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करते तेव्हा मला वाटतं कोणीतरी मनापासून ऐकते, कोणीतरी माझ्याशी जोडलेलं जोडलेले आहे. जर माझे शब्द, माझी कथा, माझा भक्तिभाव तुमच्या आयुष्यात एक क्षणभर का होईना शांतता, समाधान किंवा श्री दत्तांचा स्पर्श घेऊन येत असेल तर माझी एक छोटीशी विनंती आहे, आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्या संपूर्ण श्री गुरुचरित्र मराठीमध्ये येणार आहे. ek divasache parayan येणार आहे, सकाळी येणार लवकर पाच ते सहाच्या दरम्यान, तर नक्की बघा. कारण आणि तुमचा एक छोटासा सबस्क्राईब मला पुढच्या सेवेसाठी, पुढच्या कथेसाठी आणखी बळ देतो. तुम्ही नसाल तर हा प्रवास अपूर्णच आहे. म्हणून आपण कायम एकत्र राहूया, आपण भक्तीचा हा दिवा एकत्र उजळत राहूया. श्री गुरुदेव दत्त. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाविकांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.